स्वच्छता ही सेवा 2025 अभियानाची सुरुवात, चंद्रपूर मनपातर्फे विविध उपक्रम राबवणार. शासन निर्देशानुसार ‘स्वच्छता ही सेवा 2025’ अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबविण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ चंद्रपूर मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक विद्या गायकवाड यांच्या हस्ते 17 सप्टेंबर रोजी मनपा राणी हिराई सभागृहात करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी 17 सप्टेंबर रोजी सुरू होऊन 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापर्यंत चालणाऱ्या या अभियानात चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे नागरिकांच्या सहभागातून विविध उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. यावर्षी अभियानाची थीम स्वच्छतोत्सव अशी असून सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, कचरा झेंडीचे रूपांतरण, सफाई मित्र सुरक्षा शिबिरे, स्वच्छ हरित उत्सव तसेच जनजागृती उपक्रम राबविण्यात येतील.